सांगलीतील कलाकारांची भरारी. नाट्यपंढरी सांगलीला अनेक वर्षांपासून कलेची परंपरा आहे. परंपरा जोपासण्याचे काम स्थानिक कलाकारांनी अडीच वर्षाच्या प्रयत्नातून झिंग या मराठी चित्रपटातून साकारलं आहे. सांगलीत या चित्रपटाचा प्रीमियर शो पार पडला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, भाजप प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार व मान्यवर उपस्थित होते. नाटक, लघुपट, एकांकिकेच्या माध्यमातून काम केलेले कलावंत झिंग या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून झळकत आहेत. 19 सप्टेंबर रोजी चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. अंकली येथील युवा कलाकार सौरभ कुंभार मुख्य भूमिकेत आहे. अंकलीसारख्या ग्रामीण भागातील कलाकारांनी चित्रपटाची निर्मिती व अभिनय क्षेत्रात उचललेले पाऊल युवा कलाकारांसाठी आशादायी आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन अमित कोळी, निर्माता सौरभ कुंभार, दीपक पेटकर, सहनिर्माता किरणकुमार कुंभार, प्रसाद पेटकर आहेत. या चित्रपटाचे छायाचित्रण सांगली, अंकलीसह अन्य परिसरात झाले आहे. ठसकेबाज लावणी या चित्रपटात पाहावयास मिळणार आहे. ग्रामीण भागाचा असलेला हा चित्रपट कलावंतांची धडपड, जिद्द काय असते सांगून जातो.
हो, इकडे बघा.
सगळे समोर बघा सर.
मग
वेट वेट वेट.
काय, आम्ही रोजच आहे.
वेट, तसंच थांबा.
जरा एक मिनिट.
हे प्रणव, झालं की जरा मागे सरक सगळे.
हो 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 घ्या घ्या.
आणखी जरा मागे या या. ते उभारले ते सर. हो सर. सर, एक मिनिट सरका की फोटो घ्यायचा. सर, एक रेडी रेडी. सगळे इकडे बघा समोर.
2-3 दिवसामध्ये पूर्ण सिनेमा बघायला मिळणार आहे आणि खरोखर एक चांगला सिनेमा आपल्या तरुण मंडळींनी काढलेला आहे. पुढे घेऊ. खरोखर अभिनंदन. छान काम केलेलं आहे आणि मला डायरेक्शन कुणाचं?
अमित कोळी सर आहे.
खरोखर चांगला सिनेमा, क्वालिटी आहे.
अमित कोळी म्हणजे महेश कोळींचे भाऊ का? एक 2 मिनिट, 2 मिनिट फक्त.
झिंग या चित्रपट पाहण्यासाठी आम्ही सर्व प्रेक्षक आज न्यू प्राईड या थिएटरमध्ये जमा झालोय. पिक्चर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यातल्या निर्माता, कलाकार, संगीतकार या सर्वांनी हा चित्रपट बनवलाय. खरोखर कौतुकास्पद आणि एखाद्या सिनियर अभिनेत्याला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीनं सर्व आमच्या स्थानिक सांगली जिल्ह्यातील या जवळच्याच कोल्हापूर जिल्ह्यातील कलाकारांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं अभिनय करून या महाराष्ट्र राज्याला दाखवून दिले की ग्रामीण भागात असो किंवा ह्या सांगली कोल्हापूर जिल्हे ही तर खरं नाट्यपंढरी आहे. आणि माझं ह्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या तमाम प्रेक्षकांना आव्हान आहे की इतका दर्जेदार आणि चांगला चित्रपट बनवलाय, आपण जरूर थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहावा आणि या कलाकारांना प्रोत्साहन द्यावं. इतकी माझ्या संपूर्ण प्रेक्षकांच्या वतीनं माझी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील प्रेक्षकांना विनंती आहे की आपण जरूर जरूर झिंग या चित्रपट पाहावा आणि कलाकारांना प्रोत्साहन द्यावं.
आज इथे आम्ही
हा, बोला.
रिटेक घ्यावं.
हा हा सर, रेटिंग हा चालू.
आज इथे आम्ही हा झिंग चित्रपट पाहण्यास प्रीमियर शोमध्ये आलेलो आहे. झिंग हा महाराष्ट्रातील संस्कृती जपणारा एक मराठमोळा सिनेमा वाटतोय आणि हा सार्वजनिक क्षेत्रामध्ये एक क्रांती घडवेल असं आम्हाला वाटतंय आणि सर्वांनी हा चित्रपट जरूर पाहावा.
चित्रपट झिंग चढवणार आहे, सर्वांनी आवर्जून पाहावं.
ओळख आणि या सगळ्या फिल्मच्या माग सांगायच्या आहेत, पण वेळेअभावी मग तर म्हणलं ना की अगदी थोडक्यात या सगळ्या गोष्टी सांगतो. मला असं वाटतं की सर्वात आधी झिंगची सगळी कास्ट जी आहे, सगळी जी टीम आहे, या टीमला मी विनंती करतो की त्यांनी कृपया स्टेजवरती यायचं आहे. इथं जोरदार अनेक राज्यनाट्य स्पर्धा, नाटकं असतील, बऱ्याच गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद चे मध्यवर्तीचे झाला पाहिजे प्लीज, कारण एक दोन अरे खतरनाक आता लावणी चालवणार आहे त्यावेळी पण अशा शिट्ट्या पाहिजेत तुमच्या. सो एक दोन ओळखी करून देतो. सौरभ, एक जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. निर्माता आहे या फिल्मचा, मुख्य भूमिकेमध्ये तो आहे. आधी त्याच्याकडून जाणून घेऊया आणि त्यानंतर अजून एक मी अमितशी बोलणार आहे. सॉरी बाकीचे सगळे मंडळी, तुमच्याबरोबर बोलायला लागलं तर 7 वाजतील इथेच.
Thank you sir. सगळ्यांना सगळ्यांना thank you की तुम्ही वेळात वेळ काढून आलेला आहे आम्हाला सगळ्यांना बघायला. आणि ही झिंगची टीम, सगळ्यांना मी thank you म्हणतो की त्यांनी यांचा बरंच सपोर्ट आहे मला. हे झिंग प्रवास 2-2.5 वर्षाचा प्रवास आहे जो की आज संपतो इथं. आणि
संपतोय ना, इथून चालू होतोय, इथून चालू होतोय झिंगचा प्रवास असं म्हणायला हरकत नाहीये, कारण हा पहिला चित्रपट आहे. असे अनेक चित्रपट, कारण ती झिंग आहे चित्रपटांची. Yes please.
नक्की नक्की. जास्त काही वेळ नको घालवायला, आपण सुरू करू लगेच, कारण बराच वेळ झाला.
अगदी. येस, एक पर्सन आहे अमित साठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजेत. अमित खूप चांगला मित्र तर आहेच आहे माझा आणि बरेच चित्रपट आम्ही एकत्र केलेले आहेत. सो अमित, काय सांगशील या झिंग बद्दल, या टीम बद्दल, सांगली बद्दल?
आता मला सगळ्यात नाही नाही, मी आता काय बोलणार नाही, सिनेमा झाल्यानंतर बोलणार.
चालेल.
त्याच्यामुळे जे काय मला म्हणायचे ते मी आता मांडलं इथं. ही झिंग जी आहे ते आपण आता पडद्यावर बघू आणि त्याच्यानंतर आपण बोलू.
येस, धन्यवाद. नक्कीच
सगळ्यांना इन्व्हाइट केलं, सगळे आलात, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. Thank you so much. Ganpati Bappa Morya.
So much. आपण सगळेजण आलात. आता सिनेमा बघून तुम्हाला समजेलच. झिंगचा प्रवास आमचा 2 वर्ष सुरू आहे, तो आता तुम्हाला आता दिसणारच आहे. फक्त माझी एक सगळ्यांना कळकळीची रिक्वेस्ट आहे, आपण फिल्म बनवून आपल्या जितक्या लोकांना सांगता येईल तितक्या लोकांना सांगा, शेअर करा. तुमचा सपोर्ट आम्हाला फक्त हवा आहे. Thank you so much. आपण
एक माणसं फक्त राहिले. दीपक दादा कुठे आहेत? दीपक दादा, दीपक दादा.
एक सपोर्ट लागतो, खंदा सपोर्ट लागतो आणि या पर्सनमुळे या सगळ्या गोष्टी होऊ शकल्या. देव सर, एक थोडक्यात काही सांगू शकाल?
नमस्कार. मला खूप आनंद होतोय, कारण सांगलीच्या मुलांनी ज्या पद्धतीने हा चित्रपट पूर्ण करायचा प्रयत्न केला आणि त्यानंतर अमित सरांनी जे आम्हाला सपोर्ट केला त्यामुळे हा चित्रपट तुमच्यासमोर आता येतोय. मी तुम्हाला हा पिक्चर बघताना एकच गोष्ट सांगेन, आम्हाला तुमची दाद हवी आहे. ज्यावेळी लावणी चालेल तेव्हा शिट्ट्या आणि टाळ्या पाहिजे, जेव्हा हसायचं आहे तेव्हा हसायचं आहे, आणि शेवटी पिक्चर बघताना मन भरून रडायचं पण आहे. रडायचं ह्याच्यासाठी आहे कारण हे सांगलीच्या मुलांनी हा तयार केलेला पिक्चर आहे. आणि मला आणखी एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की हा पिक्चर बघताना तुम्ही स्टार्ट टू एंड अजिबात बोर होणार नाही ह्याची मला खात्री आहे. त्यामुळे सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि जेवढं होईल तुम्हाला सगळ्यांना तेवढं सगळ्यांनी यूट्यूबची गाणी आपल्या स्टेटसला ठेवा आणि हा पिक्चर मी बघून आलो म्हणून तुम्ही आज स्टेटसला ठेवायचा तुमच्या प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला. तर ही रिक्वेस्ट करतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी वेळात वेळ काढून इथे आल्याबद्दल.
येस, धन्यवाद. Thank you very much. एकच गोष्ट सांगतो, नुसतं स्टेटसला ठेवू नका, दुसऱ्या एका व्यक्तीला बरोबर घेऊन तिकीट काढलंय आणि थिएटरमध्ये बसलाय पुढच्या आठवडाभर, याचे स्टेटस जास्त ठेवा.
हे काय होतं माहितीये का, आज फिल्म बघायला आणि घरी झाला असं नको, ते उद्या पण दुसऱ्या कोणाला तरी घेऊन या इथे.
लागला लागला या देहाला छंद लागला लागला. सादर करीतो नमन नटवरा, सादर करीतो नमन नटवरा. हे गणा मंदन तुझरा, वंदन करीतो रंग हा चढला.